निस्ता तिला जीव लावितो, मला तर काहीच नाही. मी यांना दहा वेळेस सांगितले पण माझं कोणीच ऐकत नाही. मी भांडते म्हणून मा नुसतं माझंच तोंड दिसत यांना. कोणाला सांगायचं मी आता? किती कोणाला काही सांगितलं तरी काही फायदा नाहीये. काय करू, मला तेच सुचा नाही आता. काय करू मी, काय करू, माझं डोकं बंद पडलंय. फक्त मलाच जीव लावायला पाहिजे असं मी काय करायला पाहिजे? दिवाळीचा आयडिया करावा लागन आता मला, तसंच काहीतरी करावं लागन, त्याशिवाय काय नाही व्हायचं आता. नुसतं बारकी बारकी नुसती बारकी पाहिजे यांना. आता मी पण ना यांना दाखवते, काहीतरी करावं लागणार आहे मलाच. येऊ दे आता यांना, यांना सांगते आता काय असतं ते. कधी येतात काय माहित. ते चिटकती ना आता, ते लई चिटकत आहेत ना तिला. बघते आता, बघते कसं असतं तर. यांचं बघा.
हाय लय भटक भावानी इकडे बसली होय. कुठं कुठं शोधली बाबा हिला, वावरात येऊन बसती.
आले आले.
हा बाबा बा इवळती का काय? <laughs> अयो
अहो काय झालं, पॅन्ट फाटली काय तुमची?
पॅन्ट काय पार मलाच फाटाची वेळ आली.
हा राहू द्या,
तुला झालंय काय नेमकी? काय अशी मूर्ती सारखी बसली इथं?
तुम्हाला सांगून काय फायदा आहे, तुम्ही चिटका ना तिला जाऊन निसते.
चिटका? आम्ही काय मधमाशी का कोणाला चिटकायला?
मधमाशीच्या वरचे तुम्ही, आग्या मावाळे.
अगं मग तुला चावलं तर सूज बीज येईन उगच.
मला नाही, तिला चावा ना बारकीला. हा तिला लय चावत हिंडता ना आजकाल तुम्ही. तुम्हाला तर दुसरी बायको पाहिजेच नाही, मला कशाला करून आणली काय माहित.
अगं तसं नाही, मी जर तिला चावलो तर ती म्हशीवानी होईल ना मग.
चांगलं आहे, तशी पण सुकलेली आहे, अजून होईल थोडी बरी.
तुला तेच पाहिजे. भांडणं करी ती माझ्यासोबत निसती, कशाला तुझ्या जवळ येईन ग मी?
काय नाही काय नाही, राहू द्या.
अगं तुला माहितीये का, जर नवऱ्याचा हात हातात घ्यावा, त्याला काय लागतं, त्याला काय पाहिजे.
फक्त हातात हात घेतल्याने प्रेम काय साबित होत नसते तवा. अहो तुम्हाला एवढं जीव लाविते मी, मनापाड प्रेम करते तुमच्यावर, तुम्हाला दिसतच नाही, मी तरी काय करू
तू आणि माझ्यावर प्रेम, मला तर असं वाटायला लागलं तू सगळा डोळा माझ्या प्रॉपर्टीवरच आहे बाई.
मग? हम्म.
नुसती आईला आईपाशी गुलू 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 करी ती नुसती.
तुमच्यापेक्षा जास्त प्रॉपर्टी माझ्या बापाकडे, कळलं ना? आले नसते बापाला सोडून मी इकडं.
हम्म
मी कमून असं करू शकते तुम्हाला सांगू का आता?
उलुलुलू.
अहो ऐका तर, अहो मी त्या डोंगरातल्या बाबाकडे गेले होते.
आईला हिचा कोणता डोंगरातला बाबा आहे?
काय
काय नाही काय नाही.
अहो ते नाही का मोठ्या मोठ्या दाढ्या आहेत त्यांना पांढऱ्या शिपीत, बघा इथपर्यंत पडल्यात, पार खाली लोळू राहिले ते ना.
अरे
म्हणते तपच्छाई काय म्हणते ना असतं ना ते, ते
तपच्चारी तपच्चारी.
तुम्हाला नाही म्हणतायत, राहू द्या तिकडं. मग ते आले, त्यांनी लई मोठी तपस्या केलेली आहे म्हणतात, लई वर्षापूर्वी लई मोठे मोठे काय काहीतरी असतं ना ते, अहो ते नसतं का, तुम्हाला नाही कळणार ते, पण त्यांनी मला काय सांगितलं माहितीये का?
काय असत? हा
त्यांनी ना आपल्या शेजारची गावाची एक बाई आहे ना, ती त्यांच्याकडे गेली होती. त्यांनी जे सांगितलं ना त्या बाबांनी ते सगळं खरं झालंय माहितीये का?
अच्छा.
म्हणून मला लय टेन्शन आलंय. त्यांनी काय सांगितलं माहितीये का तुम्हाला?
हा बोल बोल बोल, ऐकतोय.
नको, तुम्हाला भरोसाच नाही, मी नाही सांगत.
नाही नाही मी ऐकतोय ना.
नाही नको, राहू द्या.
कोणत्याही त्या धाडी वाढलेल्या म्हाताऱ्याकडे जायचं आणि बाबा करायचा. अरे अशा
बघा बघा, म्हणूनच सांगत नव्हते मी तुम्हाला. राहू द्या राहू द्या, मला नाही सांगायची. म्हणून मी एकटी येऊन बसले होते आपलं चिचाच्या झाडाखाली.
हा, खरं बोललं का टोचत?
अहो मी खरं बोलते, तुम्हाला टोचू राहिलंय, ऐकत सुद्धा नाही माझं.
हा ते डोंगरातले बाबा बिबा सगळे येड.
हो तुम्ही उठा इथून, निघा इथून, जावा बरं, जा.
अच्छा ठीक आहे, चल सांग मला मॅटर सांग चल.
अहो मला एक सांगा, तीन वर्ष झाले आपल्या लग्नाला, आपल्याला मूलबाल होतंय का?
आली का मुला बाळावर? तुला त्याच्याशिवाय दुसरं काय येतच नाही.
अहो असं काय करायला लागले तुम्ही? हा वारीस नको का एखादी? हा सगळ्या लोक नाव ठेवते, तुम्हाला काय तावा? हा आणि तुम्हाला तुमच्या जीवाचं काय पडलं का नाही? हा
आता मला काय खादाडा आलंय, मी चार चार भाकरी हानितोय.
ते सांगू राहिले तुम्हाला, तुम्ही आज चार भाकरी आणून राहिले, उद्या तुम्ही कधी ढगात जाता नाही तुम्हालाच नाही कळायचं.
आयला म्हणजे तुम्हीच बायका दोघं मला धागात घालायचा प्लॅन चाललाय.
नाही तुम्हाला काय सांगू राहिले त्या बाबांनी काय सांगितलं तुम्ही ऐकून तर घ्या. हा एकदा स्वतःचा नारा सुरू झाला तर तुम्ही स्वतःच बोंबलत आहे किती वेळचे.
बोल ना, बोल बाबा.
जाऊ तिकडे, राहू द्या.
हा मी मंत्री बिंत्री नारा करायला आहे का
मंत्रीपेक्षा कमी नाही तुम्ही, राहू द्या.
नाही? <laughs> शेवट नवरा आहे का तुझा? <laughs> चल बोल बोल.
बघितलं का? काहीच नाही, काही लेणं देणं नाही तुम्हाला. आकलीचा तर पत्ता नाही दिला देवानी.
अगं आक आकलीचे माणसापेक्षा बेअक्कल परवडतात, तेच लोक इतिहास घडवतात, तुला काय माहिती?
काय नाही परवडत. हा बेअक्कल म्हणून आपल्या लेकरं होऊ राहिलं आहे ना,
अगं दोन दोन बायका आले त्याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे मला येडी?
मग लेकरं नको का? हा काय नाही काय नाही, तुम्हाला अजून कळा नाही तुम तुमच्यासोबत होणार काय आहे.
विचार करू दामा दामाने बर का.
तुम्ही राहा असंच बोंबलत बसा.
चल ठीक आहे सांग.
मी तुम्हाला काय सांगू राहिले ऐकून घ्या माझं, ऐका.
हम्म
अहो दाढीवाले बाबा आहेत ना, त्यांनी सांगितले तुम्ही जर तिला हात लावला ना तर तुम्ही मरून जाता. माझ्या कपाळाचं कुकू पुसा ना.
मायला मला एक जजमेंट कळत नाही, तिच्या अंगाला हात लावल्यावर तू कस काय मरशील?
मी नाही, तुम्ही तुम्ही.
अयो मी आईला बायकोचा हात लागला नवरा मरतो पहिल्यांदाच ऐकलं मी.
हो त्यांचं ऐका, तुम्ही मनावर घ्या. आणि ते तसं जर झालं ना तर तिलाही लेकर होणार नाही आणि मलाही होणार नाही, माहितीये का?
अरे मग तुमचं जजमेंट बरोबर आहे, मी मेल्यावर तुम्हाला लेकरं होणारच कशी?
तुम्ही राहू द्या, तुम्हाला हेच कळत नाही, राहू तिकडं.
जाऊ दे, तू म्हणते ते बरोबर आहे.
ऐका ऐका, मी तुमच्यासाठी म्हणून राहिले, तुमच्या जीवासाठी म्हणते.
हा
बघा तुम्हाला जर काही काय झालं, बघा तुम्ही एकुलते एक आहेत, हाय की नाही?
हा हात हात हा
हा तुम्हाला मग दोन बायका आहेत, पण तुम्ही एकुलते एक आहे की नाही?
हम्म
तुम्ही ऐका, ठीक आहे? नाही लावणार ना हात तिला?
हात काय लात पण नाही लावणार, तू म्हणशील तसं, पण मी हात लावणार
चालतंय. हा काय?
काही नाही. म्हणजे मी तिला हात कुठंच नाही लावणार, कुठंच नाही, कुठेही नाही.
हा चालतंय. तर गुमाने माझा ऐका, कळलं का तुम्हाला? हा
आता तू बोलती म्हणल्यावर मला ऐकावंच लागेल बाबा.
नाही तसं नाही, तुमच्या पण तुमच्या जीवनाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय झालं तर कसं व्हायचं हो? मी तुम्हाला ते सांगू राहिले.
म्हणजे मी काय करतो आता, काय तिच्या जवळ जात नाही, मी तुझ्या जवळ जास्त राहतो. उगाच माझा जीव मला धोक्यात घालणं नाही जमणार.
मी तुम्हाला तेच
तसंही ते आयुष्यभर सोबत आहे, तो आयुष्यभर सोबत आहे. जास्त टाइम तुझ्या सोबत मी आता जोपर्यंत ते बाबांनी सांगितलेलं हटत नाही ना तोपर्यंत.
ते सांगत हं, ते आली माग माग वाज घेत कुत्र्या.
तू काय आला आली?
काय चाललंय गुलू गुलू? हा
चलू दे ना काय पण, निस्ती मध्ये टपकती. हा तुला काही देणं घेणं काय का नाही? मला पण जरा बायको सोबत टाइम घालून देत जा थोडाफार.
मग मी काय बायको नाहीये?
अगं मग तू दिला ना घरात एवढा टाइम.
मला नाही देत टाइम. असं बाहेर येऊन तिला टाइम देता आणि घरात मला टाइम देता का?
बाहेर येऊन म्हणजे मी बायको आहे त्यांची, कळलं ना? तुला असं सांगायचा अधिकार नाहीये मध्ये.
मी पण बायको आहे त्यांची.
अय
आली मोठी झाली.
ए मी पण बायको आहे ताई त्यांची.
नवरा बोलतोय ना मधी, गपची बसायचं काय? आईला तुम्हाला काही नवऱ्याचं जीवाचं काय आहे का नाही? हा नवरा मरण पार तुमच्या मध्ये, तर ऐकून घेत जा ना.
तेच सांगते मी तुम्हाला.
हा तुझं बरोबर आहे, तिचं बरोबर नाही आहे का नाही?
माझं काय बरोबर नाही,
नाही सगळं चुकतंय, मा चुकतंय. हा रात्रभर तुझ्या जवळ होतो ना, मग दिवसा हिच्या जवळ नको का? तुम्ही टाइम वाटून घेत ना व्यवस्थित.
पण बाहेर टाइम तिला देताय.
अगं आपल्या घरात आपला टाइम चांगला आहे, उलट बाहेर बकवास टाइम असतोय, कळत कसं नाही?
तशी पण बकवासच आहे ती.
अयो
अहो तुम्हाला काय सांगितलंय मी? इकडं वा, इकडून उभा राहा. ये इकडून.
अच्छा म्हणजे आता सांगितलंय पण का?
काय नाही सांगितलं ते.
ते आमची गोष्ट आहे, कळलं? ते आमच्या नवरा बायकोच आहे, मधी
हम्म.
ए आम्ही पण नवरा बायको आहे ताई.
पडायचं नाही.
अरे एकच नवरा आहे आता, काय अर्धा अर्धा चिरिता का त्याला? कोई त्यांनी चिरा घे तुला अर्ध दे हिला अर्ध.
चला तुम्हाला सांगायचंय मला काहीतरी.
इथंच सांग काय सांगायच ते नुसतं
हा नाहीतर नाही. मी म्हंटल माझ्या समोर तुम्ही मानता की नाही मला? मग तिला सांगा, तुम्ही सांगा ना मग मी तुमचा आधार ठेवते की नाही?
मी बोलत असल्यावर.
हा मग मी ते सांग तुम्हाला, तिला म्हणा माझ्या समोर सांगाय.
हा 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 जरा जवळ आहे आणि नीट सांग.
मी त्या वडाखालच्या बाबांकडे गेलते, त्यांनी मी सांगते ना काहीतरी.
अयो आता इथं कोणता वडा खालचा बाबा? हा सांग सांग.
हा त्यांनी मला सांगितलं जर तुम्ही हिला हात लावला ना तर तुम्ही मरताल, त्याच्यामुळे तुम्ही तिला हात नका लावू.
अयो काहीतरी जजमेंट चुकते बरं का दोघांचं. तू वडा खालचा बाबा, तू डोंगराचा बाबा, नेमकी काय चाललंय काय तुमचं? मला नीट सांगा, खरं खोटं काय? ती पण मला म्हणली तू तिला हात लावला तर मी मारणार.
म्हणजे
तुमचं काय जजमेंट ठरलंय का काही?
नाही माझं तर नाही काही ठरलेलं.
मग कशाला बोल बच्चन करताय उगाच नवऱ्याचा जीव घालवताय मध्ये? अरे तुम्हाला कळतं का काय त्या जुन्या काळातले राजे त्यांच्या शंभर शंभर बायका होत्या, कसे ऍडजस्ट करीत असते ती? आबा बाबा हा आणि तुम्हाला एक नवरा ऍडजस्ट व्हायना वय? हा काय कळतं का तुम्हाला? रीतभात आहे का नाही काही?
हा
जाऊ द्या आता, मी माझ्याकडे काही शब्द नाही तुम्हाला सांगायला. मी आता काय बोलू?
त्या राजांना शंभर बायका असून दोनशे दोनशे पोरं झाली, इथं मला दोन बायका नीट राहीना माझ्यासोबत. हा तुझ्या बेडरूम मध्ये ओढलं का ही वडी ती, हिच्या बेडरूम मध्ये गेलं का ही वडी ती, किचन मध्ये दूध प्यायला गेलं का ही चहा पाहिजे ती. तुम्ही पार मला जुलाबावरच बसले लग्न केल्यापासून. काय नवऱ्याचं काय आहे का नाही? हा आणि काय म्हणत होते मी मरण का? लावा बरं हात मला. नाही लावा ना, मेलो तर मरण. लाव की हात, लाव. नाही लाव ना, लाव रे हात. हायला उलट मला तर <laughs> चांगलं वाटायलंय. अरे काय तुम्हाला काय काय कळतं का रे? हा लग्न करून पस्तावलोय मी, जरा सुधरा ना जरा. महिनाभर तुझ्याकडे येईल. अगं तुला मुलगा
राहू द्या, मला काय नाही ऐकायची. एक काम करा, तिच्या तिच्याकडून घ्या मुलगा.
तुला पाहिजे ना?
हो.
अय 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 कुठं?
जाऊ द्या, मरू द्या, चला.
अरे थांब की, तू अशी जरा इम्पॉर्टंट बोलायचंय.
काय?
ऐक इकडे, आपल्याला संध्याकाळी ना फिरायला जायचंय. हिला ना घरात कोंडून ठेवू, बाहेर लॉक लावू आणि निघून जाऊ.
चालेल ना.
जमन ना?
हा.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अजून एक गोष्ट, तिने ना त्या लॉकर मध्ये बंडल लपवल्या पैशाचा, गबदिरी काढून घे.
हं.
पुढचं मी बघतो काय करायचं ते.
चालेल चालेल.
अजून काय आहे का तुझ्याकडे?
नाही, चला चला ना.
नाही. ए ह.
<laughs>